नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाची संध्याकाळी 6 वाजताची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरण किती टक्के भरलेलं आहे व आवक किती सध्या सुरू आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण आपण धरणाविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती देत असतो. तर मित्रांनो, सध्या जायकवाडी धरणामध्ये 52,829 क्युसेक्सने पाण्याची आवक सध्या सुरू आहे आणि धरणाचे जिवंत पाणीसाठा जो आहे तो 55.88 TMC इतका आहे. तसेच सध्याची टक्केवारी जर आपण जायकवाडी धरणाची पाहिली तर आजच्या अपडेटमध्ये 6 वाजताच्या आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी एकूण 72.90% हे भरलेलं आहे. सकाळच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये वाढ झालेली ही आपल्याला पाहावयास मिळाली. तर मित्रांनो, दररोजचे धरणाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.